आष्टी नगरपंचायत परिसरामध्ये टीबी मुक्त तालुका करण्यासाठी टीबी लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी यांच्यासह अन्य डॉक्टर, अधिकारी, कर्मचारी, नर्सेस यांची मोठ्या संख्येने आज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता उपस्थिती होती. राज्य सरकारने टीबी लसीकरण मोहिमेचे शुभारंभ काल केला होता. त्यानुसार विविध भागामध्ये सरकारने नियमून दिलेले 6 गटातील लाभार्थ्यांनी लसीकरण करून घ्यावे असे देखील आवाहन करण्यात आले आहे.
जनतेने आपण जे 6 ग्रुप तयार केलेले आहेत म्हणजे लाभार्थ्यांचे, त्याच्यामध्ये 60 वर्षाच्या वरील तसेच कोमॉर्बिडिटी असणारे म्हणजे ज्यांना शुगर किंवा बीपी असे आजार आहेत तो एक ग्रुप, जे टीबी ज्यांना पूर्वी झालेला आहे असे काही, आणि जे लोक काही टीबीच्या संपर्कात आलेले आहेत हा एक ग्रुप, असे आपण जवळपास आपल्या तालुक्यामध्ये 17,220 हे आपण शोधून काढलेले आहेत त्या 6 ह्याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये बसणारे, आणि त्यांना आपण ह्या 2 महिन्यामध्ये लसीकरण सेवा सत्र त्यांचे आयोजित केलेले आहेत. हे लसीकरण सेवा सत्र आपले जे रेग्युलरचे लसीकरण सेवा सत्र असतात रुटीन इम्युनायझेशन लहान मुलांचं, ते सोडून इतर दिवशी आयोजित केलेले आहेत. सहवासित जे असतात त्यांच्यामध्ये चान्सेस जास्त असतात इन्फेक्शनचे, त्याच्यामुळे तो आपल्या अजेंड्यावर आहे.
काय आव्हान काय करा?
सर्व जनतेला आवाहन करेल की आपण या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत या कार्यक्रमाची माहिती देऊन यांना आपल्या लसीकरणासाठी प्रोत्साहित करावे.